विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता बारावीमधील राज्यशास्त्राच्या ज्या दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाच्या संकल्पना आहे त्या आपल्याला समजून घेणं गरजेचे आहे, कारण ह्या जर संकल्पना आपल्याला समजल्या नाही तर आपल्याला त्यामध्ये योग्य उत्तर लिहिता येणार नाही. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण softpower म्हणजे काय, तसेच मानवतावादी हस्तक्षेप म्हणजे काय आणि shengenvisa म्हणजे काय, आणि त्यानंतर महत्त्वाची एक आणखीन संकल्पना आहे ती म्हणजे प्रादेशिकतावादाचे वाढते महत्त्व. ह्या आपल्याला चार कॉन्सेप्ट आज पहिल्या युनिटमधील समजून घ्यावं लागणार आहे, ह्या संकल्पना समजून घ्याव्या लागणार आहेत. परंतु तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया softpower म्हणजे काय. अमेरिकेने जगावर प्रभाव पाडण्यासाठी ज्या टेक्निकचा वापर केला त्या संकल्पनेला आपण softpower म्हणतो. कारण जगावर प्रभाव पाडण्यासाठी आपण एकध्रुवीय व्यवस्था आणि द्विध्रुवीय व्यवस्था बघितली. यामध्ये मग अमेरिकेमधील महान शास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी softpower ही संकल्पना प्रतिपादित केली आहे. softpower म्हणजे अशी एक क्षमता असते की ज्यामुळे विशिष्ट देशाला जे हवे आहे ते अन्य देशांनाही हवेसे वाटणे. त्यानंतर सॉफ्ट पॉवरमध्ये सक्तीच्या ऐवजी आकर्षण निर्माण करून आपली उद्दिष्टे साध्य करण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला असतो. अमेरिकेचा सॉफ्ट पॉवरच्या काही उदाहरणे आपल्याला पुढीलप्रमाणे देता येतील. कारण यापैकी पहिलं येतं की शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रमाद्वारा अमेरिकामध्ये अन्य देशातून बुद्धिमान विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येत आकर्षित करण्यात आले आहे आणि यामध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर बहुसंख्य विद्यार्थी अमेरिकेमध्ये स्थायिक होतात आणि त्याद्वारा अमेरिकेस उच्च शिक्षित तंत्रज्ञ आज उपलब्ध होते. जे आज आपण पाहतो आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना देखील अमेरिकेचं नासा याचं जे आहे म्हणजे अंतराळ संशोधन त्याबद्दल देखील असणारं एक आकर्षण, आणि मागील कोरोना काळात देखील पाहिलं आपण की भारतीय विद्यार्थी हे देखील कितीतरी प्रमाणात अमेरिकेमध्ये डॉक्टर्स आहेत. त्यानंतर आंतरजालाच्या माध्यमातून अमेरिकेला अभिप्रेत असलेल्या उदारमतवादी लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विचारांचा प्रसार आज जगभर झाला आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे आपली फूड चेन्स. कारण McDonald, Subway, Pizza Hut, Burger King इत्यादी फूड चेन्सद्वारा अमेरिकन खाद्यसंस्कृतीचा आज जगभर आपल्याला प्रसार झालेला दिसतो. तसेच जे आपला कोका कोला आणि पेप्सिको मित्रांनो ही जी कंपनी आहे ती देखील अमेरिकेमधलीच आहे. म्हणून या सगळ्या याच्या माध्यमातून जगाच्या इतर देशावर प्रभाव पाडणे याला आणि तो कुठल्याही युद्ध न करता म्हणजे या सॉफ्ट जसं शैक्षणिक आंतरजाल आणि आपलं खाद्यसंस्कृती या माध्यमातून आज अमेरिकेचा सॉफ्ट पॉवरच्या माध्यमातून आपल्याला प्रभाव पडलेला दिसून येतो.
यानंतरची दुसरी संकल्पना आहे मानवतावादी हस्तक्षेप. मित्रांनो, संयुक्त राष्ट्राद्वारा ज्या ठिकाणी युद्ध चालू असतात त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करणे हा मुख्य त्याचा उद्देश असतो आणि ह्याही शांतता प्रस्थापित करण्यासाठी या ठिकाणी मानवतावादी हस्तक्षेप हा आवश्यक असतो. कारण भारताने देखील अशा मानवतावादी हस्तक्षेपाचे समर्थन केले आहे आणि कंबोडियात शांतता प्रस्थापित करण्याच्या आणि युद्धग्रस्त क्षेत्रातील जनजीवन सामान्य करण्याच्या मार्गात भारताने आपली महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. मग अशा युद्धजन्य असणाऱ्या परिस्थितीमध्ये त्या देशांना जी गरज असेल आणि ती अत्यावश्यक गरज त्यांना पोहोचवण्याचं काम हे मानवतावादी हस्तक्षेपाच्या माध्यमातून होत असलेलं आपल्याला दिसून येते. आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण युक्रेन आणि रशियाचं जे युद्ध चालू आहे अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारताने युक्रेनला जो सपोर्ट केला किंवा जी आपली औषधे असेल किंवा आणखीन इतर यंत्रसामुग्री तर ज्यामध्ये पाण्याचं पिण्याचं पाणी असेल, ह्या अत्यावश्यक सुविधा भारताने पुरवल्या, हे मानवतावादी हस्तक्षेपाचंच आपल्याला एक उत्तम उदाहरण म्हणून आता यामध्ये याची नोंद करावी लागेल. मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची संकल्पना आहे ती म्हणजे प्रादेशिकवाद ही संकल्पना. कारण या संकल्पनेत विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातील राष्ट्रे आपले राष्ट्रहित एकत्रपणे साध्य करण्यासाठी जो गट तयार करतात त्यास प्रादेशिक संघटन असे म्हणतात. कारण प्रादेशिक पातळीवरील या सहकार्याला प्रादेशिकवाद असे म्हणतात. याद्वारा हे संघटन स्वतःची स्वतंत्र अस्मिता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करते. कारण भौगोलिक क्षेत्रातील संघटनेप्रमाणेच ऊर्जा, दळणवळण, आरोग्य इत्यादी विशिष्ट कार्यासाठी गट स्थापन केले जातात. आपापसातील संवादातून प्रादेशिकवादाची सुरुवात होते. अशा संवादातून युरोपीय युनियन, आसियान, सार्क यासारख्या संघटना निर्माण झालेल्या आपल्याला दिसतात. आसियान ही आग्नेय आशियातील राष्ट्रांची तर सार्क ही दक्षिण आशियातील राष्ट्रांची प्रादेशिक संघटन आहे. आता या प्रादेशिक संघटनेचे महत्त्वपूर्ण पैलू काय असतात? कारण एखादी प्रादेशिक संघटना निर्माण करण्यासाठी अथवा त्याचा भाग होण्यासाठी अनेक देश आपल्याला एकत्रित येताना दिसत असतात आणि अशा संघटना समान राजकीय, वैचारिक आणि आर्थिक इत्यादी घटकावर आधारलेल्या असतात आणि या संघटना ज्या आहेत त्या बांधताना देशांनी भौगोलिकरित्या जोडलेले असणे हे देखील महत्त्वाचे असते. म्हणजे आपण सार्क संघटनेचे जे सभासद पाहतो तर ते सभासद आपल्या भारताच्या भौगोलिक परिसरातील म्हणजे भारतातील शेजारी असलेली राष्ट्रेच आपल्याला दिसून येतात.
तर मित्रांनो, कोणते देश आहे शेंगेन व्हिसामध्ये? shengenvisa आपण आता शेवटची संकल्पना बघूया. यामध्ये जर्मनी, ऑस्ट्रिया, बेल्जियम, क्रोएशिया, झेक प्रजासत्ताक, Denmark, Estonia, Finland, France, Greece, Hungary, Iceland, Italy, Latvia, Liechtenstein, Lithuania, Luxembourg, Malta, Netherland, Norway, Poland, Portugal, Slovakia Slovakia, Spain, Sweden आणि स्वित्झर्लंड या सर्वांनी शेंजेन कराराला मान्यता दिली आहे. आणि त्यानुसार यामध्ये एका देशातून दुसऱ्या देशात जात असताना हे shengenvisa वापरतात आणि यामध्ये मग एकदा हा व्हिसा काढल्यानंतर या वरीलपैकी सर्व देशात त्यांना जाता येतं. हा शेंगन व्हिसा धारक जे असतात तर ते देश या म्हणजे व्हिसावरील मजकूर जारी करणाऱ्या देशाच्या भाषेत शे शें शेंगेन राज्यासाठी वैध असा मजकूर आहे. शेंगेन भागात दिलेल्या एकशे ऐंशी दिवसाच्या कालावधीत नव्वद दिवसापर्यंत खर्च करू शकतात, जर त्यांचा व्हिसा हा त्यावेळी वैध असेल. हेच बहुतेक राष्ट्रीय निवास परवाने धारकांना लागू होते आणि तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधीच्या दीर्घकालीन भेटीसाठी वैयक्तिक शेंगेन राज्यांनी जारी केलेल्या राष्ट्रीय श्रेणी डी व्हिसा शेंगेन राज्य नसलेल्या इतर ई यू राज्यांना प्रवासासाठी वेगळा व्हिसा आवश्यक असू शकतो. अशा पद्धतीनं या shengenvisa वरील या राज्यांकरिता लागू झालेला आहे. आणि ही एक नवीन संकल्पना आपल्याला जर कळली तर निश्चितपणे यावरती प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला shengenvisa का गरजेचा आहे आणि ह्या युरोप खंडाची जी भौगोलिक परिस्थिती आहे, म्हणजे महाराष्ट्रातील विदर्भ एवढ्या भौगोलिक परिक्षेत्रामध्ये देखील शेंगेनमधील म्हणजेच युरोप खंडामधील दोन ते तीन राज्य तेवढे असतात, ती छोटी छोटी राष्ट्र आहेत, म्हणून हा shengenvisa त्यांच्याकरिता गरजेचा होता. विद्यार्थी मित्रांनो, ही होती आपली या चार संकल्पनाविषयकची अपडेट. पुढील युनिटमधील व या युनिटमधील काही उर्वरित आपण बनवणारच आहोत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.